तुझे नाम ध्यान कीर्तनाता, न विसंबे सर्वता तुझिया पाया. पायापासून निवृत्ती माया चढे, हृदयी धरिलासी सभायरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मोकळे मन रसाळवाणी, याची गुणी संपन्न, लक्ष्मी ते ऐशा नावे. भाग्य जाये तरी त्यासी नमन हे नम्रता अंगी, नेघे रंगी पालट. तुका म्हणे त्याच्या नावे, घेता व्हावे संतोषी. नम्र झाला भूता, तेने आळविले भगवंता. मनाच्या उलट करून जीवन ते अंगीकारावं. मन त्याचा उलट नम, सदा नम्र राहावं महाराज. नम्र राहिलं की वाद विवाद होतच नाही महाराज. आणि त्यापासून निर्माण होणारे जे षड्रिपू आहे त्यांनाही आपोआप चाप बसतो. खरं तर मन मोकळं कधीच होत नाही महाराज. आणि ज्या क्षणी ते मोकळं होईल तीच संपन्नता आहे, तीच प्रगत अवस्था आहे जीवाची. समाधानता. सुखी असाल हो, सुख खरेदी करता येतं महाराज. समाधान हा अनुभूतीचा विषय आहे. चित्ताच्या ठिकाणी समाधान ज्याला मिळालं, त्याला अनुभूती आली आणि नेमकं कसं वाटतंय ते शब्दातही तो वर्णन करू शकत नाही. आपुल्याची छंदे प्रेमाच्या आनंदे, बस आपल्यामध्येच तो मग्न असतो. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा. सदा परमानंदामध्ये असतो तो. हा अनुभूतीचा विषय आहे महाराज. अनुभव वेगळा, अनुभूती वेगळी. अनुभव शब्दानं सांगता येतो. अहो काय छान थंड हवेशीर रूम आहे हो, एसी किती छान आहे हो. मध्ये जाऊन बघितलं, अंगाला गार वाटलं, कोमची गादी, आहा अंथरूण किती छान आहे हो.
पण चिंता असेल रात्रभर या कुशीहून त्या कुशीवर, त्या कुशीहून या कुशीवर, सुख खरेदी केलंय, जीवाला आल्हाददायक वाटतंय, पण चित्ताच्या ठिकाणी समाधान नाही महाराज. समाधान पैशानं खरेदी करता येत नाही, ती मनाची वृत्ती आहे, चित्ताची अवस्था आहे, ती अनुभूती आहे, शब्दामध्ये मांडता येत नाही. आणि शब्दात मांडले जात असेल तर ते समाधानच नाही महाराज, कारण तो सांगण्याचा विषयच नाही. आणि तेच सर्व सुख चित्ताच्या ठिकाणी सदा समाधानी राहणं, परमानंद मुक्तानंद अनुभवणं, त्याची अनुभूती येणं, हेच सर्व सुख आहे महाराज. पण असं सहसा घडत नाही, कारण मन मोकळं, पूर्ण मोकळं होऊन जाणं ही सिद्धावस्था आहे. काय वाचू, अहो सगळंच वाचलंय. कुठलंही पुस्तक घेतलं की अरे याआधी मी हे वाचलेलं आहे, अहो चला कीर्तनाला जाऊ, काय ऐकायचं महाराज, सर्व ऐकलेलं असतं, तेच तेच अभंग, तेच ते दृष्टांत. तृप्त अवस्था. काय ऐकावं, काय वाचावं, काय बोलावं, कुठं जावं, सर्व अनुभवलेलं असतं. आणि बसल्या जागी ती अनुभूती उत्पन्न झालेली असते की असो ऐसा कोठे आठवची नाही, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. या अवस्थेप्रती जीव प्रगत होऊन जातो, पण त्याकरता हा योगाभ्यासाचा मार्ग अवलंबावा लागतो, भगवंताशी नातं जोडावं लागतं, हृदयस्थ जो परमात्मा आहे त्याच्याशी एकरूप व्हावं लागतं महाराज. आता विचार करायचा तरी काय विचार करायचा, संकल्प करायचा, कशाचा संकल्प करायचा, संकल्प विकल्प ह्या सगळ्या उपाधी अशा योग्याच्या जीवनातल्या निघून गेलेल्या असतात महाराज. चित्त एकाग्र झालेलं असतं, मन प्रसन्न झालेलं असतं. गाये नाचे उडे आपुल्याची छंदे प्रेमाच्या आनंदे, ही अवस्था त्या योग्याची झालेली असते. तितकं रममाण अर्जुनानंही होऊन जावं, सहजपणे चित्त एकाग्र करून घ्यावं, याकरता भगवंत उपदेश करीत आहेत. अध्याय सहावा आत्मसंयम योग. आणि भगवंताच्या सांगितलेल्या या मार्गावर, या उपदेशावर अर्जुन आपल्या मनातला हेतू त्या ठिकाणी बोलून दाखवतोय की देवा तू म्हणतोय मय्या अर्पित मनोबुद्धी यो भक्ता समे प्रिया, तुझा प्रिय होण्यात मलाही आनंद वाटेल, पण तू जे कंडिशन सांगतोय, मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी एकाग्र कर, हे शक्य नाही रे देवा. चंचलम हि मना कृष्णा प्रमाथी बलवदृढम तस्याम निग्रम मन्ये वायोरीव सुदुष्करम. वावटळ बंदिस्त करावं इतकं अवघड काम देवा या मनाला एकाग्र करण्याचं आहे. आणि त्यावर भाष्य करताना माऊली चारशे सोळा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे निरोधले घे उवावो, जया संयमुची होय सावावो, ते मन आपुला स्वभावो सांडील काही. एकदा सवय लागली की मूळ स्वभाव जात नाही महाराज. अर्थात मोकळं मन आणि ज्याला कोंडलं असता जे उसळून बाहेर येतं आणि निग्रह करू गेलो तर तो निग्रहाचाही फरशा पाडतो, मोडून टाकतो तो निग्रह. असं हे जे उन्मत्त मन आहे, प्रमाथी मन आहे, ते आपला स्वभाव इतक्या सहजासहजी टाकत नाही. त्याच्या अंगी असलेला उन्मत्तपणा, चंचलता, त्याचा वेग तो अशा सहजपणे देवा टाकणं शक्य वाटत नाही. चंचलम ही मना कृष्णा प्रमादी बलवदृढम. आणि त्यावरच माऊली भाष्य करताय, जे निरुदिले घे उवावो, जया संयमुची हो सावावो, ते मन आपुला स्वभावो सांडील काही. प्रश्न विचारतोय अर्जुन की हे शक्य होईल का देवा? कसं शक्य आहे मनाला ताब्यात घेणं? आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.